इचलकरंजी नगरपालिका आंदोलन प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची निर्दोष मुक्तता. दिनांक 17 जून 2016 रोजी इचलकरंजी नगरपालिका इचलकरंजी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी संगनमत करून बेकायदेशीर जमाव करून नगरपालिकेचे आवारात हातात कचऱ्याने भरलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या घेत नगरपालिकेचा धिक्कार असो, गटारी साफ झाल्याच पाहिजेत, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झालाच पाहिजे अशा घोषणा देत इचलकरंजी शहर परिसरातील सार्वजनिक स्वच्छता, आरोग्यसेवा व डेंग्यू, कावीळ या आजारांवर त्वरित उपाययोजना करण्यासाठी आंदोलन करून अतिरिक्त मुख्याधिकारी यांच्या गाडीवर दगड फेकून, काच फोडून तसेच शासकीय अधिकारी यांच्याशी धक्काबुक्की करून त्याचे अंगावर कचरा फेकून शासकीय कामात अडथळा आणले प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद होऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी मोहन मालवणकर, रवी गोंदकर, प्रताप पाटील, विकास जगताप, रणजीत जाधव, राजेंद्र निकम, योगेश तिवारी, प्रतिभा हेगडे, शहाजी भोसले, नितीन कटके, मनोहर जोशी यांच्याविरुद्ध इचलकरंजी येथील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल झाले होते. सदर केस सुनावणीवेळी फिर्यादी, सरकारी पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, तपासी अधिकारी तसेच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांच्या जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आले होते. सदर फिर्यादी व साक्षीदारांच्या तसेच पंच जबाबामधील असलेली विसंगती तसेच तपासातील त्रुटी आरोपी यांचे वकील ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी न्यायालयाचे निदर्शनास आणून दिले. सदरचे साक्षी पुरावे, तपासातील त्रुटी व आरोपी यांच्या वतीने केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो इचलकरंजी यांनी सबळ पुराव्याअभावी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. सदर सर्व आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांना सहाय्यक म्हणून ॲडव्होकेट राहुल शिरगुरे यांनी काम पाहिले. सदरचा गुन्हा राजकीय पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर नोंद झाल्यामुळे सदर केसकडे जनसामान्य नागरिकांचे लक्ष लागून राहिले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.